मागण्यासाठी महाराष्ट्राच्या राजधानीत आला असेल मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी निघालेल्या महामोर्चा मुंबईत धडकला आहे संपूर्ण मुंबई कोलवंडी आहे ट्रॅफिक जॅम आहे आणि जिथे तिथे मराठ्यांचा हेलगा दिसतो मुंबई ही महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची राजधानी आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला मराठी माणूस मांडतो आपल्या न्याय मागण्यासाठी मुंबईत आलेला आहे मुंबईची कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे न्यायालयाचं काम नाही तर कोणी हे न्यायालयाचे हवाले देत असतील हे सरकारचंच काम आहे हे राज्याच्या गृह काम आहे आणि खास करून राज्याच्या मुख्यमंत्र्याचं काम आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे अप्रत्यक्षपणे की कोणीतरी जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण करा एक समाज आपल्या न्याय मागण्यासाठी महाराष्ट्राच्या राजधानीत आला असेल त्यात त्यांना राजकारण काय दिसत आहे यात राजकारण काय आहे आतापर्यंत आपण जेव्हा जेव्हा सत्तेवर आलेला आहात तेव्हा आपण या प्रश्नाला चालना दिलेली आहे किंवा त्या माध्यमातून राजकारण तुम्ही केलेलं आहे मिस्टर फडणवीस आणि तुम्हाला आता त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोण राजकारण करत असेल आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात जनतेला विश्वासात घेऊन सांगा की राजकारण करणारे कोण आहेत तुमच्या सरकारमध्ये आहेत विरोधी पक्षात आहेत की कॅबिनेटमध्ये आहेत मुंबईमध्ये लाखोच्या संख्येनं मराठा समाजाचे लोक आले आहेत हे सत्य मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर पोचल्याची मी आत्ताच माहिती आम्ही घेतली सगळ्यांनी मुंबईत सगळ्यात मोठा गणपती उत्सव असतो सार्वजनिक मला विश्वास आहे की हे सगळे आमचे बांधव कोणत्याही प्रकारे गणेश उत्सवाला किंवा सार्वजनिक गणेश डिस्टर्ब न करता त्यांचं आंदोलन करते सरकारनं यात राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं आम्हाला भडकावले जरांगे पाटील हा दबावाखाली येणारा माणूस आहे असं मला वाटत नाही आणि त्याने आमरण उपोषणाची धमकी दिलेली आहे सरकारला किंवा इशारा दिलेला त्याच्यामुळे सरकारने अत्यंत संयमान या विषयात चर्चा करून मार्ग काढून ही समस्या सोडवली पाहिजे मी त्याला समस्या न म्हणता असं म्हणेन की त्यांच्या मागण्यांवरती गांभीर्यानं विचार केला पाहिजे मुंबईमध्ये इतक्या संख्येनं मराठी माणसं महाराष्ट्रातून येत आहेत त्यांचं स्वागत सुद्धा आम्ही करतो कारण मुंबईत मराठी माणसाचा आवाज अलीकडे क्षीण होत चाललेला आहे मुंबईत गिळण्याचा प्रयत्न सुरू आहे अशा वेळेला जर इतक्या संख्येनं मराठी माणसं मुंबईत येत आहेत आपल्या हक्कांसाठी तर मुंबईच्या शत्रूंना कळू द्या की मराठी माणसाची ताकद काय आहे गणेशोत्सवात हे आंदोलन होत आहे सरकारनं या आंदोलनाला परवानगी दिली आहे ज्या अर्थी एवढ्या संख्येनं मराठा समाजाचे लोक हे मुंबईत येत आहे सरकारनं पूर्वनियोजन किंवा एक एक्झिट एक प्लॅन या आंदोलनाला परवानगी मला असं वाटत नाही सरकारकडे या संदर्भात कोणतेही प्लान नाही सरकारकडे प्लान असतं तर लाखोच्या संख्येनं त्यांनी मुंबईत येण्यापासून थांबवलं असतं जिथे त्यांचे नेते जरांगे पाटील बसले होते मराठवाड्या तिथे जाऊन सरकारच्या वतीनं अधिकारी नाहीत ओ एस डी वगैरे नाही स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाऊन त्यांच्याशी चर्चा केली असते स्वतः मुख्यमंत्र्यांनी तर हे वादळ मुंबईत आलं नसतं आणि चर्चेचे दरवाजे उघडे राहिले असते असं माझं मत आहे माझ्या पक्षाचं मत आहे त्यासाठी स्वतः मुख्यमंत्र्यांनी दोन पावलं मागे जाऊन स्वतः ठोस प्रपोजल घेऊन मनोज जरंगे पाटील यांच्याशी त्यांच्या गावात जाऊन चर्चा करायला हवी होती जर आपण ब्राह्मण समाजासाठी त्यांनाही हक्क त्यांचे असतील एक परशुराम महामंडळ स्थापन करून त्यांच्या आर्थिक विकासासाठी एक उपलब्ध निधी करून दिला आणि शासनातले पाच पाच वरिष्ठ आय एस अधिकारी त्या महामंडळाच्या कार्यासाठी तुम्ही कामाला लाव आणि मराठा समाज रस्त्यावर ही एक दरी तुम्ही समजून घेतली पाहिजे आणि लोक यामुळेच चिडलेले आहे देवेंद्र फडणवीस यांच्यावर जे अशा प्रकारचे आरोप केले जात आहेत त्याला ते स्वतः जबाबदार आहे त्यांनी महाराष्ट्र सगळा महाराष्ट्र माझा आहे या महाराष्ट्रात जा सर्व जाती उपजाती पोटजाती माझा आहे आणि मी या सगळ्यांचा नेता आहे आणि म्हणून मी राज्याचा नेता आहे की जी यशवंतराव चव्हाण वसंतदादा पाटील वसंतराव नाईक शरद पवार माननीय बाळासाहेब ठाकरे अशा नेतृत्वानं जी महाराष्ट्राला दिशा दिली त्याच्यापासून ते भरकटलेले ते, भरकट ते एकजातीय नेते होण्याचा प्रयत्न करत आहेत आणि मला नेता म्हणावा नेता समजावा म्हणून इतर जातीमध्ये भांडी लाव भांडणं लावण्याचे काम वाद निर्मा निर्माण करण्याचं काम राजकीयदृष्ट्या जसं मोदी करतायत देशभरात तसं महाराष्ट्रामध्ये दे, देवेंद्र फडणवीस करत असतील तर ते महाराष्ट्राला आग लावण्याचा प्रयत्न करत आहेत यात असं होतं आहे की सरकारमधले दोन उपमुख्यमंत्री आहेत ज्यांचं जरांगे पाटील कौतुक करतात आणि जरांगे पाटील मुख्यमंत्र्यांविषयी आक्षेपार्ह भाषा वापरतात हा त्यांच्या भाजप नेत्यांचाही आणि त्यांच्या समर्थकांचाही एक मुद्दा आहे हा मुद्दा मुख्यमंत्री त्यांच्याकडे जाऊन कशी चर्चा कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत असं कारण ते राज्याच्या माध्यमातून फडणवीसांना टार्गेट करणं मला असं वाटत नाही ना। ना। दोन उपमुख्यमंत्र्यांचे अधिकार काय आहेत हे महाराष्ट्राला माहिती आहेत जो तो आपल्या जातीचं राजकारण करतो आहे दोन्ही मुख्यमंत्री त्यासंदर्भात सगळ्यात पुढे असतील पण देवेंद्र फडणवीस हे राज्याचं नेतृत्व करतात ते राज्याचे प्रमुख आहेत त्यांच्या हातामध्ये केंद्राची सत्ता आहे अशा वेळेला समाज जनता ही राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे अपेक्षेने पाहत असते कोण काय करत आहे कोण गप्पा बसलेत का कोण गप्पा बसून राजकारण करत आहे का या गोष्टी गौण आहेत आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात त्याच्यामुळे लाखो लोकं ज्या रस्त्यावरती उतरतात त्यांना तुम्ही बंदुकीचा धाग दाखवून किंवा तुमची चाणक्यगिरीचे खेळ करून त्यांना तुम्हाला अशा प्रकारे खेळवता येणार नाही तुम्ही जायला पाहिजे म्हणून जरांगे पाटलांची भेट घेतली पाहिजे तुमच्याविरुद्ध लोक घोषणा देतील आतापर्यंतच्या अनेक मुख्यमंत्री अशा प्रकारे या प्रसंगांना सामोरे गेलेले आहेत कोणी उपोषणाला बसलेले आहेत कोणी अजून काय गेलेलं आहे सेनापती बापट जेव्हा उपोषणाला बसले होते तेव्हा राज्याचे तेव्हाचे मुख्यमंत्री हे त्यांच्या भेटीला गेले होते इतरसुद्धा मुख्यमंत्री गेलेले आहेत आतापर्यंत अण्णा हजारी उपोषणाला बसले तेव्हा आपण जात होतात ना गेलात अनेकदा अनेक ठिकाणी अनेक गेलेल्या आहेत आपण मग मनोज जळांगे पाटील हे उपोषणाला बसतायत त्यांनी ते उपोषण करू नये आणि लोकांना त्यांच्या एक दिलासा द्यावा आधार द्यावा यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः पुढाकार घेतला तर त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं काहीच नुकसान होणार नाही आणि मुख्यमंत्र्यांचंही नुकसान होणार नाही उलट ते मोठे नेते होते ने नाही पण यामध्ये तुम्हाला असं वाटतं की अहंकार आढावा येतोय त्यांच्या मनात काहीतरी भीती आहे भीती आहे अहंकार तर आहेच जनता ही राज्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये अनेकदा चुकीच्या शब्दांचा वापर करते कठोर शब्दांचा वापर नेते करत असतात याचा अर्थ त्या नेत्यानं त्या जनतेला वाळीत टाकणं दुर्लक्ष करणं असं होत नाही ते चुकीचं आहे शिवसेनेच्या भूमिकेविषयी माननीय उद्धव ठाकरे यांनी वारंवार आपलं मत स्पष्ट केलं आहे ही वेळ शिवसेनेची भूमिका मांडण्याची नाही ही, ही वेळ एखाद्या पक्षाची भूमिका मांडण्याची नाही आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे लोक आहेत ते कोणत्याही समाजाचे असोत ते ब्राह्मण असोत किंवा अन्य कोणी असोत ओबीसी असोत मराठा असो त्या प्रत्येकाला त्यांचे हक्क मिळायला पाहिजे ही शिवसेनेची कायम भूमिका आहे मराठा समाजामध्ये अनेक आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोक मोठ्या प्रमाणात आहेत त्यांच्या मुलांच्या शिक्षणापासून नोकरीपर्यंत प्रश्न निर्माण झालेले आहेत हे मी त्यांच्या जेव्हा मुलाखती ऐकतो तर लक्षात येतं त्याच्यामुळे जर त्या आपल्या हक्कासाठी अशा पद्धतीनं रस्त्यावर उतरले तर त्यांची चेष्टा होता कामाने आंदोलनाची एक दिवसाची परवानगी आहे संध्याकाळी सहा वाजता ही मुदत संपते आहे त्यानंतर हे आझाद मैदानातच आंदोलनावर आणि त्यामुळे पेच प्रसंग उडवलं तर मग पुढे पेच प्रसंग नक्की उडवणार आहे आणि त्याला जबाबदार राज्याचं गृह खातं आणि गृहमंत्री आहे हे फक्त विरोधकांचे पेच निर्माण करण्यामध्ये माहीर आहे देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे लोक विरोधकांवरती गुन्हे दाखल करणं खोटे गुन्हे दाखल करणं धमक्या देणं पक्ष फोडणं आमदार विकत घेणं हेच सध्या गृह खात्याचं काम आहे त्यांना अशा प्रकारचे पेते प्रसंग हाताळण्याचा अनुभव अद्याप आलेला नाही देवेंद्र फडणवीस यांना अशा वेळेला ते पळ काढतात किंवा दुसरं कोणाला तरी पुढे करतात हा माझा अनुभव आहे हां त्यांना आता सांगितलं एखादा पक्ष फोडा गृह खात्याच्या माध्यमातून तर ते चोवीस तासात पक्ष फोडतो किंवा कोणाला अटक करा ईडी लावा तर देवेंद्र फडणवीस त्याच्यामध्ये एकदम तरबेज आहेत त्यांचा पक्ष आणि गृह खातं कुणाला धाडी घाला ताबडतोब करते पण अशा प्रकारचं जे काम आहे राज्याच्या लॉ अँड ऑर्डर संदर्भात लाखो लोकांना हाताळणे वगैरे हे त्यांना जमणार नाही ना ते त्यांना जमत नाही त्यांनी ते कधी काम केलेलं नाही इंडिया अलायन्सचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार सुदर्शन रेट्टी हे आज मुंबई दौऱ्यावर आहेत उद्धव ठाकरेंची ते थोड्या वेळात मातोश्रीत भेट घेत आहेत त्यानंतर शरद पवारांची भेट घेत आहेत काँग्रेस नेत्यांची भेट घेत आणि या निमित्तानं पत्रकार परिषद ठाकरे मी अजूनही भूमिका पण अधिकृतपणे पाठिंबा मी मी माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे ज्या पक्षाचे प्रमुख आहेत त्या पक्षाचा नेता आहे प्रवक्ता आहे संसदीय पक्षाचं नेते मी मांडली म्हणजे ही पक्षाची भूमिका आहे उद्धव साहेबांच्या समर्थनं मांडलेली भूमिका आहे म्हणून त्या सुदर्शन रेड्डीजी त्यांना भेटायला येत आहेत आज आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलू शकतो चला हिंदी क्या है हिंदी क्या है देखिए मुंबई महाराष्ट्र की राजधानी है।, है अगर मुंबई में पुरे महाराष्ट्र मराठा लोक लाखों की संख्याने रहे हैं तो ये अगर लॉ एंड ऑर्डर का विषय बनता है तो ये सरकार की जिम्मेदारी है न्यायालय की नहीं ये सब पहली बात है दूसरी बात है मुंबई में मराठी लोग नहीं आएगे तो और कौन आ जाएंगे जिस तरह से कुछ लोग मुंबई और मराठी लोगों के खिलाफ षडयंत्र कर रहे हैं उनको भी ये ताकत दिखनी चाहिए कि मराठा क्या है मराठी मानुष क्या है तीसरी बात अपनी मांग लेकर ये लोग आ रहे हैं और ये मांग है आरक्षण और ये जिम्मेदारी है सरकार की देवेंद्र फडणवीस जी की मराठा समाज जो आर्थिक दृष्टा दुर्बल हो गया है वो एजुकेशन में नौकरी में आरक्षण चाहता है तो आपको ये देना पड़ेगा किसी के भी आरक्षण को धक्का न लगाकर, चाहे ओबीसी हो चाहे और कोई हो अगर आप दे सकते हो तो उनसे सीधी बात करनी चाहिए केंद्र में आपकी सत्ता है मोदी जी है अमित शाह जी भी है और आप खुद है बड़े नेता है आप, आपके हाथ में पूरी पावर है आप जाकर जरांगे साहब से बात करिए जाकर बैठिए उनके साथ ये तो मुंबई की हालत दो दिन के बाद बहुत गंभीर हो जाने वाली है मुझे मालूम है तरुण सीधा सवाल है कि राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र जी ने जरांगे से बात करनी चाहिए और बात करनी चाहिए बात करनी चाहिए देखिए जरांगे पाटिल एक समझदार नेता है ठीक है वो अपने समाज के लिए सड़क पर उतरे हैं, लेकिन कोई भी नेता जो राज्य करता होता है जो ही अपनी मांग पूरी करेगी उससे तो बात करनी पड़ेगी अगर मुख्यमंत्री जाकर बात करेंगे उनसे तो ज़रूर दोनों में बातचीत होगी कोई हल निकलेगा लाखों के संख्या में अगर मराठा समाज मुंबई में आता है तो सिर्फ लॉ एंड ऑर्डर की बात नहीं है मुंबई के ऊपर एक पूरी जो सिविल आ, का जो प्रॉब्लम है नागरिक समस्या है उसके ऊपर भी असर पड़ेगा आप देखते रहिए ना मुंबई में सबसे बड़ा गणेशोत्सव चल रहा है हर गली में हर सड़क पर पिंडॉल पड़ा है दर दिन लाखों लोग गणपति के लिए आ रहे हैं तो क्लैश हो जाएगा उसमें तो ये मुख्यमंत्री की जिम्मेदारी है उसमें से कुछ ना कुछ मार्ग निकालो राहुल गांधी और तेजस्वी कौन दे रहे गाली देखिए कार्यकर्ता कोई देता होगा वो शायद बीजेपी के लोग भी अंदर छोड़े होते हैं बीजेपी वाले किसी भी हद तक जा सकते हैं किसी अच्छे काम को बदनाम करने के लिए यात्रा को बदनाम करने के लिए राहुल गांधी को बदनाम करने के लिए अनुभव आहे महाराष्ट्र स्तर गिर सकते गरजा हिंदुस्तान चॅनल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन वर प्रेस करा